यूट्यूबवरून पैसे मिळतात का? यूट्यूबवरून पैसे कसे मिळतात? YouTube चॅनल कोण क्रिएट करू शकतं? मला YouTube चॅनल क्रिएट करून पैसे कमवायला जमेल का? यूट्यूबची क्रायटेरिया काय? यूट्यूबची क्रायटेरिया पूर्ण झाल्यानंतर मी पैसे कमाई करू शकतो का? अशा बऱ्याच प्रश्नाची उत्तरे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक यूट्यूब चॅनलचा पूर्ण कोर्स तुम्हाला याच चॅनलवरती मी तुम्हाला दिलेला आहे आणि त्याचा हा अकरावा भाग आहे. आणि त्या भागामध्ये मी तुम्हाला सांगत आहे की YouTube चॅनल कोण कोण क्रिएट करू शकतं किंवा कोणाला जमणार आहे हे YouTube चॅनल क्रिएट करायला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, YouTube चॅनल जर तुम्हाला क्रिएट करायचं असेल किंवा यूट्यूबवरून जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर ते कोण करू शकतं? फक्त त्याच व्यक्तींना YouTube चॅनल क्रिएट करता येतं की ज्यांनी शिकलेले आहेत किंवा ज्यांना फोटोशॉपी किंवा ग्राफिक डिझाईनचा आवड आहे तेच व्यक्ती करू शकतात की YouTube चॅनल कोणीही क्रिएट करू शकतं. तर याचं प्रश्नाचं उत्तर असं आहे की मित्रांनो, आत्ता जर तुम्ही पाहायला गेलेत ना तर प्रत्येक व्यक्ती हा YouTube चॅनल ओपन करत आहे. ज्यांना मेल I D create करायला जमत आहे त्यांनी प्रत्येकांनी YouTube चॅनल ओपन करत आहे. पण जवळपास कमीत कमी म्हणजे मी तुम्हाला सांगतो की एक नव्वद टक्के लोकं यूट्यूबवरती फेल होतात, कारण ते फक्त YouTube चॅनल ओपन करून ठेवतात आणि म्हणतात की आपण पाहूया, जेव्हा सक्सेस होईल तेव्हा होईल. पण जे व्यक्ती जेन्युइन प्रयत्न करतात त्यातले कमीत कमी वीस टक्के लोकं तर सक्सेस होतातच आणि दहा टक्के लोकं संघर्ष अजूनसुद्धा करत आहेत. माझं सांगण्याचा उद्देश असा आहे की YouTube चॅनल हा कोणीही क्रिएट करू शकतं. फक्त YouTube चॅनल क्रिएट करणं ही मोठी गोष्ट नाही आहे, त्यातमध्ये काय असं रॉकेट सायन्स नाही आहे, कोणीही करू शकतं. त्यासाठी काय तुम्हाला फक्त एक व्हिडिओ काय घ्यायचा आहे, अपलोड करायचं आहे यूट्यूबवरती, तर तुमचा YouTube चॅनल क्रिएट झाला. तो काय एवढा अवघड काम नाही आहे. माझा जर व्हिडिओ बघायचा, तुम्हाला व्हिडिओ कसे अपलोड करायचे, शॉर्ट्स व्हिडिओ कसे अपलोड करायचे, लाँग व्हिडिओ कसे अपलोड करायचे ते तुम्ही बघा, YouTube चॅनल तुमचे क्रिएट झाले. पण YouTube चॅनल क्रिएट केल्यानंतरची प्रोसेस काय? जर समजा YouTube चॅनल क्रिएट केलं तर आपल्याला व्ह्यूज कसे मिळतात, पैसे कसे मिळतात, आपली क्रायटेरिया कशी पूर्ण होते, त्याबद्दल जी जर माहिती जर तुम्हाला हवी असेल तर ह्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही असे इन्फॉर्मेशन्स देणार आहे. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, पण यूट्यूबच्या बाबतीत इतका डिटेल्समध्ये किंवा इतक्या बारकाईने तुम्हाला कोणी कोणतीही गोष्ट सांगणार नाही आहे. हे शेवटपर्यंत मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण सुरू करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आपण पाहिले, त्यातला सगळ्यात प्रभावी माध्यम म्हणजे आपला यूट्यूब आहे. कारण यूट्यूब हा चॅनल कोणीही क्रिएट करू शकतो. YouTube चॅनल क्रिएट करण्यासाठी ना तुम्हाला स्किलची आवश्यकता आहे, ना तुम्हाला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे. आज एखादी गृहिणी म्हणा, एखादा रिटायर्ड पर्सन म्हणा किंवा कोणीही असू दे, हा YouTube चॅनल क्रिएट करू शकतो. एखादा स्टुडंट्स असेल, लहान मुलगा असेल, जो आत्ता शिक्षण घेतोय, दहावी करतोय, बारावी करतोय, तरी तो सुद्धा YouTube चॅनल क्रिएट करतायत. आणि फक्त YouTube चॅनल क्रिएटच नाही करत आहेत, तर महिन्याला कमीत कमी पन्नास हजार, साठ हजार, एक लाख रुपयेपर्यंत पैसे आरामशीर ते कमवत आहेत. आता ह्या लहान वयामध्ये जर ते त्यांना जॉब मिळू शकतं, त्यांना जर यूट्यूबच्या वरती सक्सेस मिळू शकतं, तर तुम्हाला का नाही? अगदी कोणीही हे करू शकतं. फक्त तुम्हाला थोडंसं लिखाण येत यायला पाहिजे, टायपिंग लिखाण यायला पाहिजे, काहीतरी टायपिंग म्हणजे जसं की टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन्स वगैरे तुम्हाला करता यायला पाहिजे. बाकी सर्व तर सेटिंग्स असतात यूट्यूबवरती, एवढं काय अवघड नसतं यूट्यूबचं. तर YouTube चॅनल हा कोणीही क्रिएट करू शकतो, फक्त इतकंच की YouTube चॅनल क्रिएट करण्यासाठी तुमच्याकडे एक मेल I D लागते आणि मेल I D जर असेल तर त्याच्यानंतर तुमचा YouTube चॅनल क्रिएट झालाच म्हणून समजा. आता YouTube चॅनलवरती पण दोन गोष्टी आहेत, एक आहे तुमचा शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केला जातो, एक आहे तुमचं लाँग व्हिडिओ अपलोड केला जातो. मग लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये फरक काय? बघा, शॉर्ट्स व्हिडिओ हा कधीही कमीत कमी साठ सेकंदाचा असतो आणि तुम्हाला पंधरा सेकंदात कमी कमी असतो आणि जास्तीत जास्त तुम्हाला साठ सेकंदाचा असतो. हा शॉर्ट्स व्हिडिओ असतो आणि हा शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला पोर्ट्रेट मोडमध्ये तुम्हाला काढावा लागतो, जसं की तुम्हाला लँडस्केप नसतो तो, तो तुम्हाला उभा असं शूट करावा लागतो थोडक्यात. आणि जो तुम्हाला जो लाँग व्हिडिओ आहे तो तो लाँग व्हिडिओ तुम्हाला सिक्स्टीन बाय नाईन रेशोमध्ये म्हणजे लँडस्केपमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ काढावा लागतो. मग लाँग व्हिडिओमध्ये आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये फरक हा आहे की शॉर्ट्स व्हिडिओला व्ह्यूज तुम्हाला लवकरात लवकर मिळतात, पण त्याची पण स्किल आहे. जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असाल आणि शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ते व्हिडिओ व्हायरल होत नसतील किंवा ते व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत नसतील तर काय करावं लागेल? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त अपलोड करावे लागतात. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे लाँग व्हिडिओ. लाँग व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही अपलोड करता त्यावेळेस तुम्हाला ती क्वालिटी मेंटेन करावी लागते, कारण एखाद्या तुमच्या रीडर्सला किंवा एखाद्या तुमच्या व्ह्युअर्सला जो तुम्ही तुमचा व्हिडिओ पाहतोय तो व्हिडिओ कितीही से मिनिटाचा असू दे, तो दहा मिनिटाचा असू दे, तो तीस मिनिटाचा असू दे किंवा एक तासाचा असू दे, पण तो व्ह्युअर्स की जो व्हिडिओ तुमचं पाहत आहे तो व्हिडिओ तुम्हाला त्याला पाहताच यायला पाहिजे, म्हणजे त्याला असं आवड निर्माण व्हायला पाहिजे की ह्या पुढे काय पुढे काय वगैरे वगैरे. तर ही गोष्ट आहे लाँग व्हिडिओचं YouTube चॅनल आपण कसं क्रिएट करायचं. त्याच पद्धतीनं शॉर्ट्स व्हिडिओ जर तुम्हाला अपलोड करायचे असतील तर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करू शकता. तुम्ही जे काय आहे ते तुमचं मिनी व्लॉग बनवू शकता, तुमचं जे काय असेल ते, ते सर्व तुम्ही करू शकता, ह्या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला सांगण्याचा आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे YouTube चॅनल हा कोणीही क्रिएट करू शकतो. YouTube चॅनल क्रिएट करण्यासाठी एक मेल I D लागतं आणि मी यूट्यूबचा पूर्ण कोर्स सांगितला की YouTube चॅनल म्हणजे काय मी सांगितलं, यूट्यूबचा एक विषय कसा निवडायचा हे पण मी सांगितलेलं आहे आणि यूट्यूबचा विषय निवडून आपण यूट्यूबच्या करिअरला कशी सुरुवात करू शकतो, त्यानंतर आपण बॅकएंडला वाय टी स्टुडिओमध्ये कसं आपण कस्टमायझेशन सेटिंग करू शकतो, त्यानंतर टायटल टॅग डिस्क्रिप्शन कसं लिहू शकतो, बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप फक्त दहाच व्हिडिओ दिलेत आतापर्यंत, तर दहा व्हिडिओजमध्ये पण भरपूर काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे की YouTube चॅनलवरून तुम्ही लाखो रुपयाची कमाई घरी बसून कमाई करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत राहावं लागतील, रोज अपलोड करत राहावे लागतील, रोज तुम्हाला नवीन नवीन लोकांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करावे लागतील आणि त्यानंतर ज्यावेळेस यूट्यूबवरती हे व्हिडिओ व्हायरल होतील, हळूहळू त्यावरती व्ह्यूज यायला लागतील आणि व्ह्यूज आल्यानंतर सबस्क्रायबर्स वाढतील. तर सबस्क्रायबर्स काय असतात की जे तुमचे लोकं आहेत, जे तुमचं चॅनल आहे, तुम्ही एखादा पर्टिक्युलर नावाने जे चॅनल बनवलं ते चॅनलवरती असे हजार लोकं पाहिजे की ज्या लोकांनी तुमच्या चॅनलला पसंती दिलेलं पाहिजे आणि त्या चॅनलचे ते मेंबर असले पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करता त्यावेळेस त्या हजार लोकांपर्यंत ह्या हजार लोकांपर्यंत तो अपडेट चालला जातो आणि त्या हजार लोकांनी तुमचे व्हिडिओजला लाईक केलेलं आहे किंवा शेअर केलेलं आहे किंवा सबस्क्राईब पण केलेलं आहे, म्हणजे तुमचं एक सदस्य बनलेले आहेत. म्हणजे जेणेकरून तुम्ही पुढचं एखादा व्हिडिओ टाकत असाल तर ते व्हिडिओ पाहण्यामध्ये इंटरेस्ट असतात. असे तुमचे हजार सबस्क्रायबर्स तुमचे पूर्ण करावे लागतात. त्याच्यानंतर करावं लागतं चार हजार तासाचा वॉच टाईम. आता हा काय असतो की तुमचे जे व्हिडिओ आहे, तुम्ही आता तीस मिनिटाचा व्हिडिओ बना किंवा तुम्ही दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवा किंवा तुम्ही एक मिनिटाचा व्हिडिओ बनवा, जर हा व्हिडिओ तुमचे चार हजार तास लोकांनी जर बघितलेला असेल तर तुम्ही मग यूट्यूबवरती पैसे कमवण्याच्या म्हणजे इलिजिबल आहात, मग तुम्ही त्यावरती पैसे कमाई करू शकता. मग हे जर क्रायटेरिया दोन्ही पूर्ण झाले तर मात्र तुम्ही यूट्यूबवरती पैसे कमाई करू शकता. या व्यतिरिक्तसुद्धा आणखी एक क्रायटेरिया, जसं की तुम्ही जर तीन हजार तासाचा वॉच टाईम कंप्लीट केला तर तुम्ही लोकांकडून सुपर thanks किंवा काही चांगल्या गोष्टी सांगून तुम्ही पैसे कमाई करू शकता, तो सुद्धा एक क्रायटेरिया आहे. आणि या व्यतिरिक्त जसं की हे लॉंग व्हिडिओचं क्रायटेरिया आहे, तसंच शॉर्ट्स व्हिडिओचे पण क्रायटेरिया आहे. शॉर्ट्स व्हिडिओचं क्रायटेरिया असं आहे, जर तुम्ही शॉर्ट्समध्ये इतके व्ह्यूज आणले, किती तीस लाख व्ह्यूज आणले तर तुमचं पार्शियल मॉनिटायझेशन ऑन होतं, म्हणजे तुम्ही सुपर थँक्ससाठी इलिजिबल होता. पण जर तुम्ही शंभर लाख व्ह्यूज आणले, शंभर लाख व्ह्यूज ते पण नव्वद दिवसामध्ये, तर मात्र तुम्ही त्यामध्ये इलिजिबल होता. आणि नव्वद दिवसामध्ये जर शंभर लाख व्ह्यूज आणायचे असतील तर तुम्हाला शॉर्ट्स पण रेग्युलर दहा बारा शॉर्ट्स अपलोड करावे लागतात. आता हे कसं करायचं, स्किल काय आहे या बाबतीत तर मी अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे, पण येणाऱ्या अनेक व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की YouTube चॅनल कोणीही क्रिएट करू शकतं. यूट्यूबच्या आता बघा अनेक लोक आहेत जे YouTube चॅनल क्रिएट केलेले आहेत आणि YouTube चॅनलवरती करिअरसुद्धा करतायत, चांगल्या ट्रॅकवरती आहेत, हळूहळू त्यांना सक्सेस नक्कीच मिळणार आहे. तुम्हीसुद्धा वेळ नका घालू, तुम्ही आजच YouTube चॅनल क्रिएट करून बघा. आणि क्रिएट केल्यानंतर एक लक्षात ठेवा, फक्त YouTube चॅनल क्रिएट करून सोडायचं नाही, त्याच्यासाठी आपल्याला कंटिन्युअसली प्रयत्न करायचा की तो YouTube चॅनल कसं ग्रो करायचं, कसं ग्रो करायचं, कसं पुढे जायचं, तरच तुम्ही त्या जीवनामध्ये सक्सेस व्हाल. हळूहळू यूट्यूबवरून पैसे पण कमवावं लागेल. आणि फक्त यूट्यूबच नाही तर असे अनेक मार्ग आहेत जे तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता. पण ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब सगळं गोष्टी समजेल, यूट्यूबवरून सर्व गोष्टी समजेल, त्यावेळेस तुम्हाला पुढचे सर्व गोष्टी कळायला लागतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे प्लीज कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.